शिरपूर तालुक्यातील शेमल्या येथील वीर जवान दिनेश तुफान पावरा याच्या पार्थिवावर मंगळवारी शोकाकुल वातावरणात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. देशसेवा बजावताना वीरमरण आलेल्या दिनेशच्या अंत्ययात्रेत हजारोंचा जनसमुदाय सहभागी झाला होता. पोलीस दलाकडून हवेत बंदुकीच्या फैरी झाडून मानवंदना देण्यात आली. तालुक्यातील शेमल्या येथील रहिवासी दिनेश पावरा देशसेवा हीच मोठी सेवा मानून 2 वर्षापूर्वीच भारतीय लष्करात अग्निवीर म्हणून सामील झाला होता. लष्कराच्या बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनमध्ये कार्यरत असताना लडाख येथे रस्ते कामात सुरुंगाच्या स्फोटात त्यास रविवारी वीरमरण आले होते. दिनेश हुतात्मा झाल्याचे समजताच त्याचे मित्रपरिवार व गावकऱ्यांना आणि तालुक्यात एकच शोककळा पसरली होती. वीर जवान दिनेशच्या पार्थिवाकडे शेमल्याकरांचे डोळे लागले होते. लडाख येथून पार्थिव मंगळवार 9 सप्टेंबर रोजी सकाळी पाडाशनेरला आल्यानंतर शेमल्यापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. दिनेशचे पार्थिव पाहताच त्यांच्या आई, वडील, कुटुंबीय आणि मित्रपरिवाराने आक्रोश केला. पडाशनेरपासून शेमल्या गावापर्यंत संपूर्ण गावात व अंत्यविधीच्या ठिकाणापर्यंतच्या रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढण्यात आली होती. यावेळी लाऊडस्पीकरवर देशभक्तीपर गाणी लावली होती. भारत माता की जय, वीर जवान दिनेश अमर रहे अशा घोषणा दिल्या जात होत्या. तालुक्यातील शेमल्या गावच्या या लाडक्या सुपुत्राला अखेरचा निरोप देण्यासाठी उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, तहसीलदार महेंद्र माळी, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंदे, भाजपचे माजी तालुका अध्यक्ष राहुल रंदे यांच्यासह तालुक्यातील सरपंच, पोलीस पाटील, जिल्हा परिषद आजी माजी सदस्य, पंचायत समिती आजी माजी सदस्य आणि नागरिक, महिला, युवक, युवती मोठ्या संख्येने अंत्ययात्रेत सहभागी झाले होते.